पुण्यात अनोखी नावं असणारी पुष्कळ मंदिरं पाहायला मिळतील. असंच एक मंदिर म्हणजेच अलका टॉकीज चौकातलं पुरातन श्री मढ्या विठोबाचं मंदिर. नमस्कार, मी दिनेश. त्या मंदिरात दर्शन करायला मी अलका टॉकीज चौकात आलो. चौकातून मंदिरासमोर आलो व लांबूनच कौलारू मंदिर व त्यावरचा कळस पाहिला. रस्त्याला लागूनच हे मंदिर आहे. मुख्य लाकडी प्रवेशद्वारामधून मंदिरात प्रवेश केला. प्रवेश करताच सुरुवातीला मधोमध एका उंचीवर श्री विष्णूंचं वाहन गरुड आहे. दोन बाजूंच्या भिंतीवर अनुक्रमे संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांचे तैलचित्र आहेत. मुख्य सभा मंडप खूप साऱ्या जुन्या सागवानी लाकडांवर पेललाय. प्रशस्त सभा मंडपातून मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी निघालो. पुढे आल्यावर डाव्या बाजूला अनुक्रमे श्री राधाकृष्ण, खंडोबा व दुर्गामाता, तर उजव्या बाजूला श्री दत्तगुरु, हनुमान व राम लक्ष्मण सीतांसोबत हनुमानांच्या मूर्त्या आहेत. चार पायऱ्या चढून मुख्य गाभाऱ्या बाहेर आलो. बाहेरही काही देवतांच्या मूर्ती आहेत. मग चांदीच्या प्रवेशद्वारामधून मुख्य गाभाऱ्यात आलो. गाभाऱ्यात मधोमध खाली शिवपिंड व नंदी आहेत. वर मागे मुख्य गाभाऱ्यात चांदीच्या मखरात विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे. त्यांचं दर्शन करून बाहेर आलो व डाव्या बाजूच्या प्रवेशद्वारामधून बाहेर पडलो. मागच्या बाजूला नवग्रहांचं मंदिर आहे. पुढे काही पायऱ्या उतरून जाऊन नदीकाठाला श्री काळभैरवाचं मंदिर आहे. मागून लकडी पूल व नदीपात्र दिसतंय. तिथून आता परतीची वाट धरली. खूप साऱ्या क्रांतिकारकांचा सहवास लाभलेल्या व ऐतिहासिक घटनांची साक्ष असणाऱ्या या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल व इथल्या विठोबाला मढ्या विठोबा म्हणून का ओळखलं जातं हे जाणून घ्यायचं असेल तर या शॉर्टमध्ये माझ्या फोटो व नावाखाली संपूर्ण व्हिडिओची लिंक मिळेल. ती क्लिक करून व्हिडिओ नक्की पहा.